AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील सहकार क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण संस्था असलेल्या अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. या सभेचे आयोजन संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सूर्यकांत उर्फ नंदुशेठ सदाशिव मैड यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून याबाबतची माहिती संस्थेचे व्यवस्थापक संतोष अभंग यांनी दिली आहे. संस्थेची आर्थिक स्थिती भक्कम. संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत मैड यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संस्थेचे एकूण एक हजार आठशे नव्याण्णव सभासद असून संस्थेचे भाग भांडवल अकरा लाख त्रेपन्न हजार चारशे रुपये इतके आहे. संस्थेची एकूण ठेवी अडतीस लाख शेहेचाळीस हजार नऊशे बावीस रुपये असून येणे कर्जाची रक्कम दहा करोड चौऱ्याण्णव लाख सतरा हजार चारशे एक्केचाळीस रुपये आहे. या आर्थिक वर्षात संस्थेला सतरा हजार सतरा लाख एकवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये ढोबळ नफा मिळाला आहे, तर चार लाख बत्तीस हजार तीनशे बत्तीस रुपये निव्वळ नफा झाला आहे. हे सर्व आर्थिक कामकाज संस्थेच्या प्रगतीचे प्रमाण दर्शवते. सी डी रेशो ऐंशी पॉईंट दोन टक्के. संस्थेचा सी डी रेशो ऐंशी पॉईंट दोन टक्के इतका आहे, जो संस्थेच्या प्रभावी आर्थिक व्यवस्थापनाचे संकेत देतो. या व्यतिरिक्त संस्थेने एन पी एमध्ये अधिक तरतूद केली आहे, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य राखण्यास मदत झाली आहे. याबाबतचे धोरण हे नफा न पाहता ठेवीदारांच्या सुरक्षिततेवर केंद्रित असल्याचे अध्यक्षांनी स्पष्ट केले. संस्थेच्या मालकीची इमारत आणि संगणकीकरण. संस्थेने चालू आर्थिक वर्षात स्वतःची इमारत खरेदी केली आहे आणि संपूर्ण संगणकीकृत केली आहे. संस्थेचे व्यवस्थापन अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने केले जात असल्याने कामकाज अधिक जलद, पारदर्शक आणि सक्षम झाले आहे. या प्रगतीमागे संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाचा प्रामाणिक सहभाग असल्याचे अध्यक्षांनी सांगितले. सभासदांचा भरवसा आणि सहकार्य. संस्थेच्या सुरुवातीपासून सभासदांचा, ठेवीदारांचा आणि कर्जदारांचा विश्वास संस्थेवर कायम आहे. या यशस्वी वाटचालीचे श्रेय सर्व सभासदांचे आहे, जे संस्थेच्या प्रगतीत महत्त्वाचे योगदान देत आहेत. ठेवीदारांच्या ठेवींना योग्य संरक्षण देत त्यांना विश्वासार्ह सेवा दिली गेली आहे. संस्थेच्या प्रगतीचा आढावा. अध्यक्षांनी यावेळी नमूद केले की सहकार खात्याचे सर्व आदेश आणि फेडरेशनच्या सूचना संस्थेने वेळोवेळी अंमलात आणल्या आहेत. सहाय्यक बंधक अधिकारी अमोल वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवरांनी संस्थेला भेटी देऊन कामकाजाचे कौतुक केले आहे. संस्थेच्या आर्थिक कामगिरीचे श्रेय हे संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग आणि हितचिंतकांच्या सहकार्याला दिले आहे. सभासदांना आवाहन.
अध्यक्ष सूर्यकांत मैड, उपाध्यक्ष सुनील नवले, ज्येष्ठ संचालक मच्छिंद्र आवारी, संचालक रामदास कोटकर, विलास तोरकडे, राजेंद्र वाघचौरे, गोविंद पुंडे, सुरेश शिंदे, भागवत पवार, सौ चित्रा रासने, सौ सुमन नवले, डॉक्टर विश्वासराव आरोटे आणि व्यवस्थापक संतोष अभंग यांनी सभासदांना वार्षिक सर्वसाधारण सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. संस्थेची स्थापना. अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही सव्वीस एप्रिल दोन हजार एक रोजी ज्येष्ठ नेते स्वर्गीय भाऊसाहेब दादा नवले यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली. तेव्हापासून आजपर्यंत संस्थेने सभासदांचा विश्वास कायम ठेवत उल्लेखनीय प्रगती केली आहे. आतापर्यंत कोणत्याही बँकेकडून कर्ज न घेता संस्था स्वतःच्या भांडवलावर कार्यरत आहे. यावरून संस्थेची आर्थिक सक्षमता स्पष्ट होते. अकोले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेने आपल्या सभासदांच्या विश्वासास पात्र ठरत सहकार क्षेत्रात आपली एक मजबूत ओळख निर्माण केली आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यासह भविष्यकालीन योजनांवर चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे सर्व सभासदांनी या सभेस उपस्थित राहून संस्थेच्या प्रगतीत आपला वाटा उचलावा, असे आवाहन करण्यात आले आहे.